नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एन टी एकडून एक फार मोठी अपडेट आलेली आहे. नीट दोन हजार चोवीसचे निकाल जाहीर झालेले आहेत. या ठिकाणी तुम्ही हे स्कोअर कार्ड पाहू शकता. याप्रमाणे तुम्हाला स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा रोल नंबर चेक करायचा असेल, त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर, विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्याच्या आईचं नाव, वडिलांचं नाव, तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुम्हाला किती मार्क मिळत आहेत त्या संदर्भाने तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ऑल इंडिया रँक चेक करायची आहे. या ठिकाणी तुम्ही ऑल इंडिया रँक चेक करू शकता. तसेच कॅटेगरी रँक किती आहे ती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि पासिंग पर्सेंटाईल किती आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जर आपण या वर्षीच्या नीट इलिजिबिलिटी क्रायटेरियाचा विचार केला तर जेही विद्यार्थी ओपन ई डब्ल्यू एसमध्ये आहेत असे विद्यार्थी एकशे चौसष्ट मार्कपर्यंत नीट दोन हजार चोवीस क्वालिफाय आहेत. त्यानंतर जर आपण ओ बी सी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थी एकशे एकोणतीस मार्कपर्यंत नीट क्वालिफाय आहेत. एस सी आणि एस टी कॅटेगरीमधील विद्यार्थी देखील एकशे एकोणतीस मार्कपर्यंतच नीट क्वालिफाय आहेत. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटचा कट ऑफ पाहू शकता. या ठिकाणी तुम्ही हा कट ऑफ पाहून घेऊ शकता. जे विद्यार्थी पी डब्ल्यू डीमध्ये आहेत म्हणजेच फिजिकली डिसेबल आहेत असे विद्यार्थी जर ओपन कॅटेगरीमध्ये असतील तर अशा विद्यार्थ्यांना एकशे चव्वेचाळीस मार्क, तसेच O B C, S C आणि एस टी या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना एकशे एकोणतीस मार्कपर्यंत नीट दोन हजार चोवीसमध्ये क्वालिफाईंग क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे. तर या संदर्भाने लवकरच मी डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड करणार आहे. सध्या इलेक्शनचे रिझल्ट आहेत, त्यामुळे अनेक विद्यार्थी व पालक इलेक्शनचे रिझल्ट पाहत असतील, परंतु एन टी एने आजच आपले नीट दोन हजार चोवीसचे निकाल डिक्लेअर केलेले आहेत. महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना या संदर्भाने माहिती नाही, तर या व्हिडिओला महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या सर्व अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तसेच ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा, कारण आता नीट दोन हजार चोवीसचे निकाल लागलेले आहेत आणि लवकरच मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे.